वासवी क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट V चार शून्य एक ए महाराष्ट्राचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वासवी क्लब इंटरनॅशनल V चार शून्य एक महाराष्ट्राचा स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात पार पडला. त्यासाठी आंतरराष्ट्रीय सचिव श्री गरलापती श्रीनिवासू उपस्थित होते. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील सर्व क्लब यांच्या कार्यकिर्दीत केलेल्या कार्याची पावती म्हणून पुरस्कार दिल्या गेले. सर्व क्लबने काही सांस्कृतिक सादरीकरण देखील सादर केली. सादरीकरण नंतर पंच कमिटीने ठरवल्याप्रमाणे पुरस्कार देखील जाहीर करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. मागील दहा वर्षामध्ये सर्वात जास्त क्लब सुनीता वट्टमवार यांनी तयार केले. तसेच दोन हजार सव्वीसचा गव्हर्नर देखील याच कार्यक्रमामध्ये जाहीर करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमात डिस्ट्रिक्ट V चार शून्य एक ए चे गव्हर्नर सौ सुनीता सतीश वट्टमवार व सतीश वट्टमवार माऊली यांचा मोलाचा वाटा होता. तर ऑब्झर्वर म्हणून विश्वनाथन नागेश लाभले होते. पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये दोन हजार पंचवीस वासवी क्लब इंटरनॅशनल तर्फे डिस्ट्रिक्ट चार शून्य एक ला गरजूंना शिक्षणासाठी, गोशाळेसाठी, वृद्धाश्रमासाठी, क्रीडा शिक्षणासाठी व तसेच शिष्यवृत्तीसाठी देखील भरघोस मदत दिल्या गेली.
महाराष्ट्राचे डिस्ट इन्चार्ज म्हणून त्यांना पद होतं, त्यांना पण आपण स्वीकार आपण इन्व्हाइट केलं होतं, ते पण आले होते. आणि आमचे सर्व I C officer, I C officer म्हणजे हे गव्हर्नर पद पूर्ण केल्यानंतर हा I C ऑफिसरचा पद मिळते आणि हे डिस्ट्रिक्टमध्ये हे त्यांचं पद असते,
त्यांचं मार्गदर्शन
मार्गदर्शन पण असते त्यांचं.